तिसरं पीठ, तिसरं पीठ माहूरगड आणि अर्ध अर्ध वणी. कुठे? अख्ख्या महाराष्ट्रात, एकट्याच महाराष्ट्रात. शंकराची भक्ती जग करतो आणि 12 ज्योतिर्लिंगापैकी 5 ज्योतिर्लिंग एकट्या महाराष्ट्रात. 12 पैकी 5 एकट्या महाराष्ट्रात आहेत. आणि अखंड छत्रपती माझ्या एकट्या महाराष्ट्रात जन्माला आले. अखंड छत्रपती माझ्या एकट्या महाराष्ट्रात जन्माला आले. आणि गाथा लिहिला शेजारच्या जिल्ह्यात. आपले जिल्हे किती पवित्र आहेत पहा. गाथा लिहिला पुणे जिल्ह्यात, ज्ञानेश्वरी लिहिली नगर जिल्ह्यात, ज्ञानेश्वरी लिहिली नगर जिल्ह्यात आणि भागवत लिहिला, आता नाव बदलले, संभाजीनगर जिल्ह्यात. म्हणजे पैठणला झाला भागवत, नेवाश्यात झाली ज्ञानेश्वरी आणि देहू झालं गाथा ज्ञानेश्वरी आणि भागवत. काही लाईन आहे, कशी लाईन आहे, केवढा मोठा आहे. विदर्भ, खानदेश, मराठा, पश्चिम, उत्तर कोकण, मुंबई, पश्चिम, समुद्राचे तीर शोभे निश्चिम, अनेक शूररत्ने वाढविती शान. माझा महाराष्ट्र महान, माझा महाराष्ट्र महान, माझा महाराष्ट्र महान, माझा महाराष्ट्र महान. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
शिवाजी संभाजी बाळ आगरकर, शिवाजी संभाजी बाळ आगरकर, ज्योतिबा सावित्री कर्वे सावरकर, सोनोपंत हिरे आंबेडकर, सोन्याचं सुगंध रत्नाची ती खाण. माझा महाराष्ट्र महान, माझा महाराष्ट्र महान, माझा महाराष्ट्र महान, माझा महाराष्ट्र महान.
माझा महाराष्ट्र महान, माझा महाराष्ट्र महान, माझा महाराष्ट्र महान.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे
मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम,
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
म्हणून संत जनरूपाला मिळाले, म्हणून लागला चटका, आत्मसाधन मोक्ष मिळाले, गुरुपादला घोटका. तुकारामाला ब्रह्म दिसले, बसला काळाशी फटका, ईश्वर रूपी जाऊन मिळाले, तुटला जन्म घटका. ज्ञानदेव निवृत्ती सोपानदेव म्हणे ही घटका, ब्रह्म साधोनी परब्रह्म होणे नको वाद लाटका. मुक्ताबाई आत्मज्ञानी सर्वा घटी ब्रह्म जाणून, चांगदेवाली भीती कारण निर्जीव भिंत चालवली त्यांनी, चांगदेवाचा पण हरवले सत्वर जाऊ लागे चरणी, रेड्यामुखी वेद उच्चारले नको पोकळ फाटका. आत्मसाधन मोक्ष मिळाले गुरुन पाजला घोटका. दामाजीचे संकट निवारिले अंतर्भाव पाहून, त्या जनी संगदेव दळू लागला स्वतः गाणी गाऊन, चोख्या संगदेव ढोरवडी तो हरी अंग जाऊन, नामदेवाचे कीर्तनी नाचतो नित्य भेट.